मोऱ्यानू, ओ मोऱ्यानू, जरा बाजूला होता वाय.
काय रे? का?
माझा हात व्हायब्रेट होतो माहिती आहे ना मधीच.
भीती कोणाला दाखवतोस?
तुला.
मला दाखवतोस तू?
हा.
मला?
ह्या ह्याला काय झालं?
अरे वन राक्षसा, या पशुपती राजाला तू घाबरवतोस? असा समोर हे तलवारीने मी तुझे तुकडे तुकडे करून टाकीन. <laughs>
ह्याच ह्याच चुकतं तुझं.
काय चुकलं?
ह्या कुठं पण काय पण आणि कधी पण करतोस ना, म्हणून बायको तुझी कुत्र्यासारखी किंमत करते.
हा,
मी याला फुकटचा काय पण करतो. एवढा जर नमनातला राजा करावासा वाटतो तर पोरांना सांग राजा द्या म्हणून, करतील तुला.
अरे मी लाख करीन, पण नमानाचा सीझन असतो ना, त्या गावातली सगळी पोरा संत्री घेऊन दारात उभी असतात का नाही?
मग मग
जो दोन संत्र्यावर माझं मन वलवतात काय समजलं?
होय काय?
आणि मी पण काय कमी काय, मी लगेच हुरलून जातो काय समजलं? हो, लगेच माझ्यातली गवलन उभी राहते.
पण काय पण म्हण, नुसता उभी नाही करत, गाजवून पण टाकतोस ता.
हा ए ते हा मग
मग उगाच नाही खरी गवलन समजून त्या चांदोरकरांना तुला जालीत वाढला आणि नंतर गंडवून घेतला स्वतःला.
नंतर चार दिवसांनी जो तापान फनफन लावता
अरे फनफनेल नाही तर काय तापान. बँकॉक समजून बदलापूरला उतरल्यावर माणूस गांगारणारच ना.
शेम शेम झाला तो विचार.
आणि अरे कोण?
राम राम.
राम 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 राम.
हा राम राम.
हा सॉरी, आम्ही अरुण कदम.
त्यात वाईट वाटणार का काय आहे? आता कुणाचं असतं नशीबारून कदम होण्याचं, सॉरी कशाला बोलायचं?
होय
नाही नाही, म्हणजे मी अरुण कदम आहे म्हणून सॉरी नाही म्हणलोय.
मग
काय झालं, मी तुमच्या मध्ये घुसलोय ना, तुम्ही डिस्टर्ब झालोय म्हणून मी सॉरी म्हणते तुम्हाला.
हा
अरे कोकणातला माणूस गजाली मारताना आणि माशाचा कालवान खाताना कोण डिस्टर्ब करील तो होलपटवून टाकू काय समजलं?
हा हो पाहुणे नू गावात नवीन दिसताय जणू.
हा होय, मी इथनं आलोय मी.
हा कुणी कंटाळून सोडला ना इकडं की स्वतः झाला वाय?
आयो, कोण कशाला सोडतंय कटाळून?
नाही का?
नाही ना?
मी स्वतः आलोय.
ए
होय ना?
काय झालंय माहितीये का, एस टी स्टँडला मी उतरलो
पाहिजे. हा हा
ए
आणि म्हणलं आता काहीतरी खावं.
हा
बघतोय तो वडापावचं आहे, मिसळचं आहे, नारळ सोलतायत.
हा
आईला म्हणलं दुपारचं जेवण मग हे कोकणात कसं मस्त जेवायला पाहिजे, म्हणून आपलं पुढं आलो.
होय.
जवळजवळ एक तास झाला हॉटेलच सापडत नाही हो.
हम्म. अरे अरे
इथं जवळ कुठं मस्त खायला आहे का हॉटेल?
हॉटेल आहे म्हणजे काय आलं?
ए हॉटेल हॉटेल हाय नाही कशी हॉटेल बरीच आहे,
हा म्हणजे
कुठे?
पण पहिल्यासारखी हॉटेल आता राहिलीत कुठे?
नाही, हे
जो सगळीकडे भेसल का नाही, काय समजली?
हे बरोबर आहे.
नाही नाही, बेसलचा बेसलचा विचार करायचा मी मनस्थितीतच नाही आहे.
होय
म्हणजे एकदा का मला भूक लागली का नाही मला काही सुचतच नाही हो.
नाही बरोबर आहे, पण तुम्ही कोकणातून जेवताव कशाला?
इथं कुठं
मग
हॉटेलात जाऊन जेवायचंच नाही.
म्हणजे
तुम्ही माझ्याकडे बघा,
बघा याच्याकडे बघा याच्याकडे.
बघा माझ्याकडे बघा, बघितलं?
हा हा
हा
हो, मी हॉटेलमध्ये जेवत नाही म्हणून मी काश्मीरच्या पोरांसारखा लाल बुन दिसतो का नाही? सफरचंदासारखा, काय समजलं
नाही कळलं हो.
नाही कळलं?
नाही.
आपण स्वतःच्याचा
नाही ते काय
हो आयो
ताच नाही कळला. आता समजून सांगायला लागेल.
काय बोल काय समजत?
यो हा हा
तर लालबुंद म्हणजे लाल दिसतो ना, तर गावात जेव्हा कोजागिरी असते ना
हो
हा
तेव्हा केसर म्हणून ह्यालाच बुडवतात दुबा. एवढ्याचा नाकडू घेतात आणि असा जो त्याला ढवलून काढतात सगळे.
हा काय बोलताय?
मग असा भिजतो, भिजल्यानंतर त्याला बाहेर काढतात आणि रश्शीवर वालेट टाकतात.
हा
काय पण काय सांगतोस त्याला?
<laughs> आता तू सुरुवात केलीस पण मी आपली सुरुवात केली.
वासाडी पडली, सुरुवात गेली, काय बोलतोस?
आणि काय रे वसाडे इकडे, हा कोण कुठला रस्त्यावर जा त्याला काश्मीरचं सिक्रेट
काय रे, काय झालं?
ए, एकदम रस्त्यावर तर नाही बरं का मी, हा सांगतोय. हा
काय? तुम्ही आपल्या चालत चालत उंडगत माझ्या समोर आलात म्हणून मी आपला रस्त्यावर जा.
हा
नाही नाही, काय झालंय की बराच वेळ झाला, म्हणजे आता परत मागं गेलो का नाही मग परत खायला भेटणार
हं. हं.
नाही ते बरोबर आहे.
नाही.
नाही एवढं.
जवळजवळ दोन तास होतील. म्हणजे इथं कुठं अगदी थोडंसं खायला हॉटेल भेटलं तरी मला सांगा, इथं आहे का कुठं जवळ, असं जायचंय का असं, इथं मला जरा तेवढं सांगा.
हां हां काय नाही मग मी सांगेल, सांगायला काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही सांगू नको. हे बघ, नाही सांगू नको, सांगू नको.
इथं काय काय इथं?
मी तुला पण पाप करून देणार आणि मी सुद्धा पाप करणार नाही. का पाप
अरे मग ह्याच्यात पापासारखं काय आहे?
एक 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 मिनिट, काय कसलं पाप बनताय
म्हणजे
हां
तुम्ही?
म्हणजे आता आम्ही तुम्हाला हॉटेल सांगितली
हां
हा हा,
आणि तुम्ही जाऊन तिथं खाल्लं, विष बाजाली मेलं तर पाप डोक्यावर घेणार कोण?
अरे एकदम असं कसं एकदम अचानक विषबाधा होईल मला?
असं कसं म्हणजे? ऐका तुम्ही, तुम्ही माझ्या आज घरी जेवायला चला,
आय
हम्म.
हा
आज घरचं जेवण जेवा माझ्याकडचा.
ए,
मग हा मग चालेल चालेल म्हणजे हा या की मग.
तुमच्या घरी? अयो चालेल मी. हा
अ मी माझी बायको माझ्या शब्दाच्या पलीकडे नाही आहे.
ए, सांगे
काय बोलता?
वलपटवून काढीन तिला, तो नाही म्हटली ते.
हाय
लाव लाव फोन लाव.
नंबर सांगा.
हा nine eight two zero nine three five.
तुम्ही काय खुलं झाला वाय घरी कोणाच्या ह्याच्या जाता वाय ना?
काय झालं? हा हा भूक लागली म्हणतो.
मग ए तू तुझ्या बायकोला लाव, त्यांच्या बायकोचा फोन कुठे घेतोस आहे?
होय होय
बरं झालं फोन नाही दिला वा, बारा नंतर चॅटिंग करायची सवय आहे त्याला.
हा हॅलो, हा जेवण झालंय काय?
हा हा
नाही अजून? मग करतेस काय एवढा वेळ?
हा
हा
जरा एका माणसाचं एक्स्ट्रा जेवण कर.
हा सांग सांग.
कशाला म्हणजे? कोण जेवायला येत आहे?
हा
कावला घेऊन येतो पिंडावरचा. मी भिकाऱ्याला जेवायला घालीन तर कुत्र्याला जेवायला घालीन. तुला काय करायचं वासाडे?
I हॅलो ऐका, काय झालंय? तुम्ही नवरा बायकोच्या भांडणात तुम्ही मला कुत्रण भिकारी बोललाय.
हा
ऐका
पटण्यासारखं बोलल्यावर थोडा त्रास होतो, पण समजून घ्या.
अ आणि तुम्ही बोलायला लागलाय काय?
थोबाड फोडीन वासाडे.
आय
हा मी त्याला जेवायला घेऊन येतोय. हा तो लाचार आहे बोल.
आय
त्यांना लाच सोडला नाही, तो येतोय जेवायला. काय करतेस बोल? तो जेवण बनाव, बनाव जेवण.
हे हॅलो, मी लाज नाही सोडली. मी काम करतो, मी हिथनं जातो, मी दुसरीकडे जेवायला जातो.
हो पाहुणे इकडे इकडे कशाला जाता वाय?
आम भूक लागली मला.
कोकणात आला वाय तुम्ही.
हा
एक दरवाजा बंद झाला तर दुसरा दरवाजा ओपन होणार लगेच. टेन्शन कशाला घेता वाय?
हा
तुम्हाला जाम भूक लागलेली आहे का
हा चेहऱ्यावर.
अहो म्हणजे काय
तुम्ही आता ना सावत्याच्या हॉटेल जो उभं असायला होतो.
हा
सावत्याकडे चांगलं जेवण मिळेल?
चांगलं जेवण म्हणजे ओ तोंडात ना बोट काढणार ना एवढा चविष्ट जेवण आहे त्यांच्याकडे.
हा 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 बरं होईल, बरं होईल.
हा मग तांदळाची भाकरी म्हणू नको,
हा
हम्म हम्म
बांगड्याचा रस्सा, हा मटण, हा
अयो
फलफलीत भात
भात, पोली मिळ सगळं, माझं मीठ मिरची सगळा, कांदा लिंबू सगळं, आणि कोकमाची कढी पण मिळते का नाही तिकडे.
अयो, म्हणजे तुम्ही बोललाय नुसतं तोंडाला पाणी सुटले हो.
हा
सुटणार का जाय?
मला फक्त सांग कुठे हे सावत्याचं हॉटेल?
तुम्ही आता आले हो कुठनं?
हा
कोल्हापूरनं.
एक काम करा, असं डेपोत जा, सावंतवाडी कोल्हापूर गाडी
हा हा हा
हा
पकडा आणि कोल्हापूरला उतरा, तिथंच मांग सावताचं हॉटेल आहे का नाही?
हा असं आहे.
अरे तुमच्या मायचं टकूर हाणलं तुमच्या. कोल्हापूरला चालूय ना मी, तिथं जेवायचं होतं मग माझ्या घरी जेवलं असतं का नाही? सावत्याच्या हॉटेलला मी कशाला जेवू? हे तर कोकणात आलोय का नाही, तर इथलं कुठं आहे काय मला हे तर सांगा. इथं कुठं मला भूक लागली, तुम्हाला कळत कसं नाही?
नाही बरोबर आहे, बरोबर.
मला भूक लागली ना.
नाही भूकने व्याकुल झालेला.
हे बघा तुम्हाला जमन एक मिनिट मी जातो इथनं.
करमेल करा. नाही नाही थांबा थांबा थांबा.
नाही ऐका ऐका, या
हाय हाय हॉटेल आहे, हॉटेल आहे.
हा कुठं आहे?
करमरकराचं हॉटेल आहे ना, त्याचं
हा
हा हम्म
चांगलं जेवण भेट.
हा कुठे तेवढं सांगा.
करमर
नाही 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 तो पण नाही.
म्हणजे इकडे
काय झालं त्याचं?
करमेलकराचं हॉटेल नाही, बंद झालं.
काय कधी?
माहित नाही तुला?
नाही बुवा.
ती चपात्या लाटायला बाई यायची ती, तिनं करमेलकराला पण लाटला ना आतमध्ये.
हा तिचं काय नाही, तो करमरकर आहेच तसा, मला माहिती नाही.
त्याची लफडी पण दोन चार होती
नाही
ऐका ना, हे करमळकर मरू द्या, सरमळकर असेल ना कोणी इथं त्याच.
वाटते. हा नाही नाही हे पावसकर आहे, त्या बोकड आंब्याजवळ पावसकर आहे ता.
नाही, त्यांना हॉटेल कधीच बंद केलं हो, पण आता त्याने किराणा मालाचं दुकान टाकला नाही.
होय काय? होय काय?
ते तिकडे तांदूळ आणि डाळ मिळते.
हां हां
पाहुणे नु तुम्हाला तांदूळ आणि डाळ चालेल?
अरे दांडोली दार कसं चालेल? इथं बनवायला पाहिजे, मला जेवण तयार पाहिजे. मी जातो
नाही
नाही नाही थांबा थांबा
तुम्ही
थांबा थांबा, हाय हाय हॉटेल नाही काय कोकणात हॉटेल जास्ती आहे.
थांबा थांबा थांबा. हाय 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 डॉलसाकडे जाय.
मला मला सांगा ना
अहो डॉलसाकडे जायला लागेल तुम्हाला.
नाही
कोण हे
डोल
त्याला हॉटेल कधीच बंद केला नाही.
कोण आहे,
मग काय टाकला ना आता
तिथं सलून आहे तिथं.
कोण आहे?
चलू ना. मग ती काच कशा कर्माला बसवलेली तिथं?
हो सलून आहे. ती काय आता पहिल्यापासून ठेवलेली आहे ना म्हणून आहे ती.
हा म्हणून आहे काय?
अरे एक हे तुम्ही ना लयच भंकस करायला लागले माझे.
मग काय? मग कोण आहे आता दुसरा? नाही
मी ऐका ना,
तो अरे शिवलकराचं आहे बघ,
थांबा थांबा, हाय हाय.
हा
शिवलकराचं हॉटेल.
नाही नाही शिवलकर नाही. हा इथून जावा डावीकडं, पण नका जाऊ, थांबा इथंच थांबा.
काय?
त्यांना लॉजिंग टाकलं नाही आता. तुम्हाला झोपाय आवडतं?
अरे अरे झोपायचं नाही मला, जेव तुला कोण- बरं, मी जातो.
ऐका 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 ऐका,
नाही, थांबा, थांबा, थांबा.
I, I,
I, I, I.
ओ, एक हाय हाय एक हॉटेल हाय हाय
हो, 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 हो.
अरे नको मला सांगतोय,
हाय हाय ए, ते
थांबा.
हे, म- मला भूक
दा- दल- दलवी
ए, ऐका
लागली.
आहे ना, दलवी, दलवी आहे ना का?
नाही, त्या दलवीचं हॉटेल नाही, त्या हॉटेल कधीच पाडला नाही.
हाय काय जळवीत आहे
मग
आता तिथं ना विहीर खोदला नाही तिथं. तुम्हाला
तुम्हाला आंघोळी करायला आवडते?
अरे असं तुम्ही तुम्ही आंघोळ करा, मी परत वडापाव खायला
हो, थांबा, हो.
ऐका,
शिवलकर आहे अजून.
मग तिकडं.
शिवलकराचा सांगायचा राहून गेला तर महत्वाचा होता, त्याच्यात विनोद पण चांगला होता.
टाइमपास गेला.
हो, आता आपला पारंपरिक पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे तुझ्यावरी.
आता काय? होय काय?
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे तुझ्यावरी.
ये.
गे बापाचा इशार गो, प्रेम आहे.